कोळी आणि आईने आम्हाला kashi ला आणलंय. मी आईला घेऊन नाही आलो, आईने आणलंय आम्हाला, कारण आईची इच्छा म्हणून आम्हाला kashi भेटली. कारण परत मी कधी येईल मला मला माहिती नाही का मी परत कधी येईल kashi ला नाही.
आणि काकू आणि संकल्प खूप आम्हाला मदत करत आहेत.
तुमचा आला की त्याला पाठवतो, त्याला पकडून बोला.
आणि ताईने आम्हाला प्रत्येक वेळेला सपोर्ट करून सहलीला नेलेलं आहे.
तुमचा टर्न येऊ दे, पाठवतो.
तिच्यामुळे आज आम्हाला kashi चं दर्शन झालेलं आहे, म्हणून मी आभारी आहे.
हा इंटेरियर बघून घ्या, एवढा भारी अँबियन्स आहे हॉटेलचा ना, ते काय सांगू तुम्हाला. क्लास आहे, सगळे बोलले क्लास आहे. नमस्कार मित्रांनो, मी संकल्प पाटील तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या संकल्प टूर्स या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की आपण रामलल्लांचं दर्शन केलं, ayodhya पूर्ण फिरली आणि काल स्वीट डिश देखील खूप म्हणजे अशी वेगळ्या पद्धतीची प्रॉपर महाराष्ट्रीयन डिश होती, तर ते सगळं पाहिलं असेल. तर आज आपण जाणार आहोत prayagrajला. इथून prayagraj जवळजवळ माझ्या मते एकशे ऐंशी किलोमीटर आहे समथिंग, चार तास लागतात. तर पहिले इथून आता नाश्ता करूनच निघू. सगळ्यांना साडेसातचा टाइम दिले, सातला नाश्ता. आता जवळजवळ साडेसहाच झालेत, अजून अर्धा एक तास आहे आणि मग prayagrajची जी काय असेल ती साईट सीन करू. तर मी आता दाखवतो तुम्हाला खालती नाश्त्याला काय जाऊन, तर चला बघू आपण. तर आता तुम्ही पाहू शकता आपण नाश्त्याला आलोय, अजूनपर्यंत तर कोण नाही आलाय. तर इथे आहे चटणी, ग्रीन चटणी, आपली खोबऱ्याची चटणी, तर ब्रेड, इथं पाव नाही भेटत त्यामुळे इश्यू असतो, मिरची आणि वडे, तर आणि अजून ब्रेड आणि जॅम पण आहे. तर असा हा मेन्यू आहे आजचा. तर चला नाश्ता करू, मग बघू, भेटू आता गाडीतच.
आणि काकू आणि संकल्प खूप आम्हाला मदत करत आहात. आणि सॉरी, माझी मराठी थोडीशी कमजोर आहे, पण अं, आम्हाला खूप छान वाटलं. त्यांची फॅसिलिटी खूप छान आहे.
मी विलास नाईक, दादर प्रभादेवीहून आलो. संकल्प टूर्सवर मी अनेक सहली केल्या, खूप छान असते. तसंच या kashi हे तीर्थस्थान बघायला मिळालं, त्यांच्यामुळं फार खूप बरं वाटलं.
धन्यवाद मामा मामी. हा बोला, आपलं नाव सांगा.
मावशी मावशी
मावशी.
वैशाली नाही, मी चारुशिलाची मावशी आहे.
तुम्हाला पाठवतो, तुमचा आला की पाठवतो त्याला.
हा हा.
तुमचा आला की त्याला पाठवतो, त्याला पकडून बोला.
आणि ताईने आम्हाला प्रत्येक वेळेला सपोर्ट करून सहलीला नेलेलं आहे.
तुमचा टर्न येऊ दे, पाठवतो.
तिच्यामुळे आज आम्हाला kashi चं दर्शन झालेलं आहे, म्हणून मी आभारी आहे.
नारायण कोळी आणि आईने आम्हाला kashi ला आणलंय. मी आईला घेऊन नाही आलो, आईने आणलंय आम्हाला, कारण आईची इच्छा म्हणून आम्हाला kashi भेटली. कारण परत मी कधी येईल मला मला माहिती नाही का मी परत कधी येईल kashi ला नाही, कारण पुढे कोणी काय बघितलेलं नाही आहे. पण आईचं खरंच धन्यवाद, आई मुलं मी kashi ला आलो. मी नाही तर माझी <laughs> बायको आहे, दोन छोटे छोटे पोरं आहेत, ती सुद्धा आली सोबत. तर मी एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये जॉब करतो आणि साईड बाय साईड यूट्यूब, म्हणजे आमची जी आगरी कोळी कल्चर आहे, आमचा जो आगरी कोळी कल्चर आहे त्याबद्दल व्हिडिओज बनवत असतो. म्हणजे फिशिंग कशी करतात, त्याच्या आयडियाज काय असतात पकडण्याच्या, त्यांच्या बनवण्याच्या पद्धती कशा असतात, किंवा आमचे जे सण असतात आगरी कोळ्यांचे सण म्हणजे आमच्या जत्रा, पालख्या, धमाल असते. तर अशा गोष्टी आम्ही करत असतो आमच्या यूट्यूबच्या माध्यमातून सगळ्यांना दाखवत असतो. तर धन्यवाद, थोडं बोलायची मला संधी दिली. आता बाकी जे बोलायचं आहे ते संध्याकाळी बोलू आपण अजून भरपूर.
तर मित्रांनो, आपण पावणे आठला निघालेलो जवळजवळ आणि आता जवळजवळ साडेबारा झालेत. जसं की तुम्हाला म्हटलेलं मी की पहिले आपण हॉटेलला जाऊ, मग sangam ला जाणार आहे. पण इथे प्लॅनमध्ये थोडा चेंज आहे, कारण इथे जो मेन ब्रिज आहे prayagrajचा तो बंद आहे. तर त्याच्यामुळे आम्हाला चाळीस किलोमीटर जवळजवळ फिरून जायला लागणार आहे. तर त्यामुळे आम्ही एक विचार केला, डिसाईड केलं की जेवण मध्येच कुठेतरी देऊ आणि डायरेक्ट sangam वर जाऊ, जेणेकरून साईट सीन पण पूर्ण होईल आणि सगळं काय आरामात होईल. आता तुम्ही बघू शकता इथे मस्त जेवण तयार आहे, भात, भाजी, चपाती, डाळ आणि इथे जेवायला बसलेले आहेत आपले मंडळी. तर असं काहीतरी नियोजन केलेलं आहे, कारण का की जर आपण लेट गेलो तर हॉटेलला जायला लेट होईल आणि sangam ला यायला परत लेट होईल, तर त्याच्यामुळे इश्यू होईल की जर घाट बंद झाला तर प्रॉब्लेम होईल. त्याच्यामुळे आम्ही हा निर्णय घेतलाय. तर हेच फायदा असतो की तुम्हाला वाटेत कुठेही जेवण करता येतं आमच्यासोबत आलं की, तर त्यामुळे तर ठीक आहे, आता इथून पुढे जाऊ डायरेक्ट sangam ला, मग तिथे भेटतो. तर मित्रांनो, की जसं तुम्ही पाहू शकता आता आम्ही इथे sangam च्या इथे आलेलो आहे आणि इथून थोडं लांब आहे sangam, पण नदी पूर्ण भरलेली आहे. तर आता बघू कुठे तो नेतोय स्नान करायला. तर हे आपले मंडळी सगळे जमलेले आहे तिथं, पाहू शकता तुम्ही. तर इथून आपण जाणार आहोत आता sangam ला. तर इथूनच पुढे आता बोटने जायचं आहे पुढपर्यंत जिथं तो नेईल. तर ठीक आहे, चला आता भेटू आपण पुढे काय होतंय आणि काय नाही. तर मित्रांनो, आता तुम्ही पाहू शकतो की आपण बोटमध्ये आलेलो आहे आणि इथे समोरच तुम्ही पाहू शकता इंडियाचा फ्लॅग आहे, जो किल्ला आहे इथे त्याच्यावर त्याच्यावर लावलेला आहे.
तर आता इथे तुम्ही पाहू शकता की सगळे इथे आंघोळीला आलेले आहेत. तर इथे पाणी भरलंय घाटांवरती, सगळ्या संगमावरती पण पाणी आहे, त्यामुळे जे आहेत त्यांनी इथे जाळ बनवली आहे आणि तिथे आंघोळ करायची व्यवस्था केलेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर असं काहीतरी आहे, इथे आंघोळ करायची व्यवस्था केली आणि इथे सगळ्या बोटी लागतात हळूहळू येऊन. तर अशी काही व्यवस्था केलेली आहे इकडे त्यांनी. तर मित्रांनो आता आपण आलोय अ, शक्तिपीठ आलोपी माता मंदिर. अ, ganga स्नान झालं आपलं संगमावर, तिथून बोटने गेलेलो आणि आता बसने चाललोय आम्ही इथे. तर आता आपण जाणार आहोत आलोपी माता मंदिर, जे शक्तिपीठ आहे एक. तर ठीक आहे, जाऊ आता पुढे आणि मग बघू कसं काय आणि काय होतं ते. तर हा समोर आता आपण पाहू शकतो आलोपी माता मंदिरचं आहे, जे एक शक्तिपीठ आहे, श्री आलोपी आलोप शंकरी शक्तिपीठ मंदिर. तर आता जाऊ आत, बघू काय काय ते. बघू शकता खूप मोठा आहे मंदिरचा परिसर. तर इथे पाहू शकता समोरच आहे. तर इथे पाहू शकता वेगवेगळे मंदिर आहेत. तर मित्रांनो आपल्याला हॉटेलला पोहोचून खूप टाइम झाला, जवळजवळ अडीच तीन तास झाले असतील आणि आता जवळजवळ वाजले सव्वा नऊ साडेनऊच्या दरम्यान. आणि त्याच्या आधी मी तुम्हाला इथला इंटिरियर दाखवतो, किती भारी इंटिरियर आहे. जेवण सुद्धा आपलं लागलेलं आहे. तर त्याच्या आधी पहिले हा इंटिरियर बघून घ्या, एवढा भारी अँबियन्स आहे हॉटेलचा ना, ते काय सांगू तुम्हाला. क्लास आहे, सगळेच बोलले क्लास आहे. वरती झुंबर वगैरे सगळ्यात, वरती पण लाईट आहेत. आणि आता जेवणात बघू आपण काय आहे ते. तर इथे बघू शकता खीर आहे, त्याच्यानंतर पुरी आहे, हरभऱ्यांची भाजी आहे आणि इथे पनीर चिल्ली, राईस, डाळ आहे आणि ह्याच्यात नेहमीप्रमाणे आपलं पापड आहेत.
तर मी शेवटचा राहिलो जेवायचा आणि आपली सगळी मंडळी बघू शकतो तुम्ही, पा- दाखवतो तुम्हाला कशी बसलेत एकदम. तर ही आपली सगळी टूर मेंबर्स आहेत, पाहू शकता. तर ठीक आहे, आता उद्याचं तर काय प्लॅन नाही, कारण उद्या आपल्याला यांना ड्रॉपच करायचा आणि आम्ही तर इथेच स्टे करणार आहोत. सांगेल उद्याचं रिझन का स्टे करणार आहोत ते. पण ओव्हरऑल खूप चांगलं वाटलं. रूम सुद्धा खूप चांगले आहेत. रूम पण मी दाखवली नाही, तर रूम पण बघतो उद्या दाखवतो तुम्हाला जमलं तर. तर ठीक आहे, तर चला मग बघतो आता पुढे काय प्रोग्राम आहे आणि बघू काय ते काय.